तटकरेंच्या बालेकिल्ल्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा दिमाखात रोड शो. रायगडातील रोह्यात आता राजकीय घडामोडींना वेग आलाय. चक्क तटकरेंच्या बालेकिल्ल्यात आज राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिमाखात एंट्री करत संपूर्ण रोहेकरांचं ग्रामदैवत आणि रायगडकरांचं आराध्य दैवत शिवस्वरूप श्री धावीर महाराजांचं दर्शन घेऊन प्रचार रॅलीला सुरुवात करण्यात आली. रॅली रोहा मोहल्ला, तीनबत्ती नाका, मुख्य बाजारपेठ, श्री राम मारुती चौक ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मार्गी रवाना झाली. यावेळी शिवसेनेच्या माध्यमातून मोठं शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. पहिल्यांदाच रोह्यात शिवसेनेच्या रॅलीत इतका मोठा नागरिकांचा सहभाग पाहायला मिळाला, त्यामुळे विरोधकांच्या भुवया उंचावल्या. यावेळी उपमुख्यमंत्री शिंदे यांनी रोहा आता बदलायचा आहे, आमच्या थेट नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार सौ शिल्पा धोत्रे यांना विक्रमी मतांनी विजयी करा, भाजपा शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना विजयी करा, रोहा आता बदलवायचा आहे, पाहिजे तितका निधी मी देईन, कुंडलिका नदी प्रदूषण मुक्त करू असं बोलून रोहेकरांना आवाहन केलंय. यावेळी मंत्री भरत गोगावले आणि आमदार महेंद्र दळवी उपस्थित होते.
जय भवानी. रोहा नगर परिषदेच्या उमेदवार नगराध्यक्षपदाच्या सौ शिल्पा धोत्रे, शिल्पा अशोक धोत्रे आपल्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत आणि त्यांच्यासोबत शिवसेना भाजपा युतीचे नगरसेवक देखील उभे आहेत. मी आपल्याला विनंती करायला आलोय की शिल्पा धोत्रे यांनी अगोदर पण नगरसेवक म्हणून काम केलंय, उपनगराध्यक्ष म्हणून देखील आपण काम केलेलं आहे आणि ज्यांना कामाचा अनुभव आहे त्यांना आपल्याला निवडून नगर परिषदेमध्ये पाठवायचं आहे, ही विनंती करायला आलो. तुम्हाला आता रोह्यामध्ये बदल पाहिजे, रोहा बदलायचा आहे, विकास आणायचा आहे, रस्ते करायचे आहे, शुद्ध पाणी.
पाणी द्यायचं, भुयारी गटार योजना ती डुबलेली, त्याचा नेमकी चौकशी डुबली त्याला शोधायची आहे ना. आणि कुंडलिका नदीचं प्रदूषण कमी करायचं आहे. आणि त्याचबरोबर तिथं दवाखाना दवाखानाही मिळेल, आरोग्यमंत्री आपलंच आहे. आणि दवाखानाही देऊ, रस्ते देऊ, दिवाबत्ती देऊ, पाणी योजना देऊ, शुद्ध पाणी. आणि या ठिकाणी बघितलं स्वच्छता बिलकुल नाही आहे, आहे का? धूळ नाही का? ते आता धुळीमध्ये कोणाला मिळवायचंय? आणि म्हणून मी आपल्याला एवढंच विनंती करायला आलोय की हे सर्व प्रश्न, कुणाची सत्ता होती, काय केलं त्यांनी, आता तुम्ही काय करणार, काय भरत शेठचा रुमाल भारी पडेल सगळ्यांना. भरत शेठचा जादूचा रुमाल. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला विकासाचा बदल आणायचा. तुम्हाला विकास पाहिजे ना, तुम्हाला इथला सर्वांगीण डोळ्याचा विकास पाहिजे, मग बदल घडवायला लागेल, परिवर्तन घडवायला लागेल, परिवर्तन घडवायला लागेल. आणि म्हणून महायुतीचं इथे शिवसेना भाजपा युतीचं सरकार आपल्याला आणायला लागेल, विकासाचं सरकार आणायला लागेल. आणि म्हणून धनुष्यबाणाला मत म्हणजे विकासाला मत, धनुष्यबाणाला मत म्हणजे बदला रुमाल. आणि पहिली ही निवडणूक जिंकून द्या, ही निवडणूक जिंकणार की नाही जोरदार मताने, आणि शिल्पाताईंना विजय करणार, सगळ्यांना नगर परिषदेत पाठवणार. आणि भरत शेठचा रुमाल कमाल करून दाखवेल, विरोधकांना चावी म्हणजे अच्छेच करेल. आणि कोणी घाबरायचं नाही, कुठल्याही दहशतीला बळी पडा. शिवसैनिक कसा असतो बाळासाहेबांचा, आणि म्हणून शिवसेना अन्यायाविरुद्ध लढते आणि कुठल्याही दबावाला बळी पडायचं नाही, घाबरायचं नाही. तुमच्या मागे भरत शेठ आहे, इकडे महेंद्र तडवी पण आहे आणि हा एकनाथ शिंदे पण आहे. आणि म्हणून म्हणून मी आपल्याला सांगतो, नगर विकास विभाग तुमच्या एकनाथ शिंदेकडे आहे, त्यामुळे निधी निधी कमी पडणार नाही याची आपल्याला खात्री देतो. मुख्यमंत्री मी असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण सुरू केली आणि लाडकी बहीण योजना कुणी माईका लाल आला तरी बंद होणार नाही. आणि म्हणून लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे, तुमची शिल्पाताई देखील लाडकी बहीण उभी आहे आणि हिला दोन तारखेला आपल्याला निवडून द्यायचं. लाडकी बहीण, लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की येत्या दोन तारखेला आपण धनुष्यबाणासमोरचे बटन दाबून, आणि मी यापूर्वी देखील पाच कोटी रुपये आपल्या रोह्याला दिलेले आहे. आता काहीतरी समाज मंदिर, समाज मुस्लिम समाज बांधव पण आपल्या संख्येने आहे, त्यांना देखील समाज मंदिरासाठी देखील पैसे पाहिजे. तुम्हाला मी एकच सांगतो, या रोह्यामध्ये बदल पाहिजे. तुम्ही तुमची टॅगलाईन आहे ना, रोहा बदलतोय. आता रोहा बदलतोय यासाठी जेवढे पैसे लागतील ते नगर विकास विभागाच्या माध्यमातून एकनाथ शिंदे दिल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द मी तुम्हाला द्यायला आलेलो आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो, निर्धार करा रोह्याच्या प्रगतीचा, निर्धार करा रोह्याच्या समृद्धीचा, निर्धार करा महायुतीचा भगवा फडकवण्याचा, शिवसेनेचा भगवा फडकवण्याचा, निर्धार करा धनुष्यबाणाला निवडून देण्याचा आणि निर्धार करा तुमच्या या रोह्याचा विकास घडवण्याचा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. शिल्पाताईंना मनापासून मी शुभेच्छा देतो. सर्व नगरसेवक जे आहेत उभे, एक मिनिट शिल्पाताई, अरे आता निवडणूक पालकमंत्र्यांची आहे का? मी आता तुमच्यासाठी आहे. शिल्पाताई धोत्रे आणि त्यांचे सर्व सहकारी हे दोन तारखेला आपल्या काही धनुष्यबाण आणि कमळ, धनुष्यबाण आणि कमळ या निशाणीला आपल्याला बटन दाबून विजय करणार, विजय करणार सगळे लोक. तुम्हाला बदल पाहिजे तर तुम्हाला मतदान करायला लागेल. पण सगळ्यांनी मला हात वर करून सांगा की दोन तारखेला आम्ही शिल्पाताई आणि सर्व नगरसेवकांना निवडून आणणार. मग एक मग माझ्यावर सोडा, जे पैसे लागतील विकासाला तिथं पैसा कमी पडू दिला जाणार नाही. धन्यवाद. चला. आणि भरत शेठ इकडे आहेत, भरत भरत शेठ आहेत आणि मी आपल्याला सांगतो, विकासासाठी भरत शेठ यांचं पालकत्व स्वीकारतील आणि इथं त्यांचं देखील नेहमी आपल्या विकासाकडे लक्ष राहील. आणि मी मगाशीच सांगितलं की ज्या ज्या विभागाचा निधी लागेल त्या त्या विभागाचा निधी आपल्याला दिला जाईल आणि आपला विकास घडवला जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.